तर कसं असं चालतं ना, असं सभागृह असं नाही चालत हो, असं चालतं.
राज्याच्या सर्वांगीण विकासाला चालना देणारा अर्थसंकल्प
अहो आम्हाला आता रोज बघतो इकडं, तुम्ही कसं सांगता आम्हाला?
राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार श्री अजितदादा पवार साहेब यांनी विधानसभेमध्ये सादर केला आहे.
असं नाही चालत, असं चालतं राऊंडवर. दिलं असेल.
सिंचन, शेती, ग्रामीण विकास यासह पायाभूत सुविधा यासाठी भरीव अशी तरतूद या अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. त्यामुळे सर्वप्रथम मी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांचे आभार मानतो, अभिनंदन करतो. मराठवाड्यासाठी पश्चिम वाहिनी नद्यांचे 54.70 TMC पाणी गोदावरी खोऱ्यात वळून मराठवाड्यातील सुमारे 2,40,000 हेक्टर जमीन सिंचनाखाली आणण्याची घोषणा या अर्थसंकल्पात झालेली आहे. त्याबद्दलही दादांचं अभिनंदन करल, आभार मानल. आणि त्या पुढे जाऊन आपण गोदावरी खोऱ्याची तूट जे काय आहे ते भरून काढण्यासाठी प्रयत्न आपण करतोय, परंतु गोदावरी खोऱ्यातील जे पाणी वाहून जात आहे आंध्र प्रदेशमध्ये ते अडवण्यासाठी निश्चितपणानं पुढच्या काळामध्ये प्रयत्न झाले पाहिजेत.
आता इकडं असं परत मग तिकडून आलं. थेटे साहेब,
गोदावरी नदीप्रमाणे सिंदफणाही आमच्या मराठवाड्यामधनं जाते, माझ्या मतदारसंघामधनं ती सिंदफणा नदी जाते.
गुलाबी शर्टवाल्यांचं नाव
त्याच्यावर गोदावरी त्या नदीमध्ये ज्या पद्धतीनं दादांनी मागच्या 2004 ते 9च्या ज्या सरकारमध्ये जलसंपदा खात्याचं जबाबदारी असताना एक त्या गोदावरीमध्ये बॅरेजची एक साखळी उभा केली, तशाच पद्धतीनं या सिंदफणा नदीवरील बॅरेजची साखळी उभा जर राहिली केली गेली तर निश्चितपणानं वाहून जाणारं पाणी हे अडवलं जाणार आहे.
सावंत.
अध्यक्ष महोदय, एकट्या माझ्या गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये मी जे काही बॅरेजेस तिथं आम्ही प्रस्तावित केलेत, ज्याला की कुठल्याही भूसंपादनाची गरज नाहीये, त्याच्यावर खर्च करावा लागणार नाहीये, बॅरेजेसचं सर्वेक्षणाचं काम पूर्ण झालेलं आहे. ते बॅरेजेस जर पुढच्या काळामध्ये दादा जर जलसंपदाच्या माध्यमातून जर झाले, 30,000 एकर जमीन गेवराई विधानसभा मतदारसंघातील ती ओलिताखाली येणार आहे. निश्चितपणानं पुढच्या या आर्थिक वर्षामध्ये या बाबीकडे आपण अर्थमंत्री म्हणून आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून लक्ष द्याल अशा पद्धतीची एक अपेक्षा व्यक्त करतो. दुसरा विषय दादा, आपण बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून एक बैठक आपण घेतली आणि त्या विषयाकडे मी आपलं लक्ष केंद्रित करू इच्छितो. इथं अर्थसंकल्पाच्या मांडत असताना अनेक विमानतळांचा विषय आपण केला दादा. बीडला आपण डीपीडीसीच्या आढावा घेण्यासाठी आले असताना आपण शब्द दिला, बोलले की मराठवाड्यातील बीड जिल्हा हा कनेक्टिव्हिटी येते नाहीये, रेल्वे आता होतीये, परंतु दादा आपण बोलले की पुढच्या काळामध्ये एक छोटी एअर स्ट्रीपच्या बाबतीत बीडला आपण त्या ठिकाणी आपण पालकमंत्री म्हणून प्रयत्न करणार आहात. तर मी याच्यामध्ये त्याचं मागं सर्वेक्षणाचं एक काम दादा पूर्ण झालेलं आहे. बीड तालुक्यामध्ये त्या ठिकाणी कुमशी व शहाजहानपूर तालुका बीड येथे सर्वेक्षणाचं काम पूर्ण झालेलं आहे विमानतळाच्या. आणि विशेष म्हणजे याच्यावर माझ्या माहितीप्रमाणे भूसंपादनासाठी सुद्धा फारसा काही खर्च लागणार नाही. त्याच्यामुळे छोटी का होईना एक एअर स्ट्रीप जर झाली मागासल्या असल्या अशा बीड जिल्ह्यामध्ये, बीडच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जर ती एअर स्ट्रीप पुढच्या काळामध्ये झाली तर निश्चितपणानं दळणवळणाचा एक कनेक्टिव्हिटीचा मोठा फायदा तिथं पुढच्या काळामध्ये उद्योग येण्यासाठी होईल. मी आपल्या अध्यक्षांच्या माध्यमातून विनंती दादा करल. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण एक शेवटचा विषय, याच्या बाबतीत अनेक गोष्टी बोलल्या जातात, कोण काय बोलतं, इतकेच पैसे दिले पाहिजे, तितकेच पैसे दिले पाहिजेत, पण जे या महायुती सरकारनं आणि जे दादांनी केलंय त्याचं कुणी त्या ठिकाणी ते सकारात्मक दृष्टिकोन घेऊन पाहत नाही. जुलै 2024 पासून 2 कोटी 53 लक्ष लाभार्थी महिलांना 33,232 कोटी रुपयाचं त्या ठिकाणी वाटप थेट त्यांच्या खात्यामध्ये झालेलं आहे. त्याच्यामुळं मी या महायुती सरकारचं आणि दादांचं या ठिकाणी अभिनंदन करल. सन 2025-26च्या या अर्थसंकल्पामध्ये या योजनेकरिता 36,000 कोटी रुपये अर्थसंकल्पामध्ये तरतूद केली आहे, त्याबद्दलही महायुती सरकारचं मी इथं अभिनंदन करल. आणि हा अर्थसंकल्प अतिशय सकारात्मक दृष्टिकोन ठेवून सर्वसमावेशक असा अर्थसंकल्प दादांनी मांडला, त्यांचं पुनश्च या ठिकाणी अभिनंदन करल आणि इथंच थांबल.
नाही, अभिजित सगळे अभिजित.
धन्यवाद.